नमस्कार मित्रो, सर्वांचं या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत. मित्रो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून mazi kanya bhagyashree yojana नेमकी काय आहे, या योजनेचा उद्देश, योजनेचे पात्रता निकष आणि या योजनेचं नेमकं स्वरूप कसं असणार आहे याबद्दल सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्र हो, mazi kanya bhagyashree योजनेचा उद्देश हा मुलींचा जन्मदर वाढवणे, लिंगनिवडीस प्रतिबंध करणे, मुलींच्या शिक्षणास प्रोत्साहन देणे, बालविवाहास प्रतिबंध करणे आणि मुलींच्या आरोग्याचा दर्जा वाढवणे असा आहे. या योजनेचे पात्रता निकष 1 ऑगस्ट 2017 किंवा त्यानंतर जन्मलेल्या मुली या योजनेस पात्र असतील. बालिकेचे जन्मनोंदणी प्रमाणपत्र त्यासाठी आवश्यक असेल. मातेने किंवा पित्याने कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया केल्याचा दाखला यासाठी आवश्यक असेल. लाभार्थीचे आईवडील महाराष्ट्र राज्याचे मूळ रहिवासी असल्याबाबतचा दाखला यासाठी लागणार आहे आणि वार्षिक उत्पन्न हे 8 लाखांपर्यंत असलेले पालक यासाठी पात्र असतील, त्यासाठी तहसीलदार यांचा उत्पन्नाचा दाखला आवश्यक असेल. शिधापत्रिका, लाभार्थी मुलीचे आधार कार्ड, लाभार्थी मुलीचे लसीकरण कार्डसुद्धा यासाठी लागणार असून सदर योजना ही बँक ऑफ महाराष्ट्र यांच्यामार्फत राबवली जात असल्याने लाभार्थी व आईचे संयुक्तपणे खाते बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये उघडणं आवश्यक असणार आहे. आता मित्रांनो, नेमकी ही योजना काय आहे, या योजनेचं नेमकं स्वरूप काय आहे हे आपण जाणून घेऊयात. एका मुलीच्या जन्मानंतर मातेने किंवा पित्याने 2 वर्षाच्या आत कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करून अर्ज केल्यास त्या मुलीच्या नावे 50,000 बँकेत मुदत ठेव योजनेत गुंतवण्यात येतील. 2 मुलींच्या जन्मानंतर मातेने किंवा पित्याने 1 वर्षाच्या आत कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करून अर्ज केल्यास प्रति मुलगी 25,000 इतकी रक्कम बँकेत मुदत ठेव योजनेत गुंतवण्यात येते. मुलीला वयाच्या 18व्या वर्षी मुद्दल व व्याज मिळेल. तसेच मुलीच्या 6व्या व 12व्या वर्षी ठेवीवरील अनुज्ञेय होणारे फक्त व्याज काढता येईल. योजनेच्या लाभाची रक्कम मिळण्यासाठी मुलीचे 18 वर्ष वय पूर्ण असणे आवश्यक असून इयत्ता 10वी पास किंवा नापास, तसेच मुलीचे वय 18च्या आत लग्न झालेले नसावे. तर अशा प्रकारे मित्र हो, ह्या योजनेतून mazi kanya bhagyashree योजनेतून 50,000 रुपये हे बँकेत मुदत ठेव योजनेत गुंतवण्यात येणार आहेत. जर एक मुलगी असेल तर, 2 मुली असतील तर प्रत्येकी 25,000 असे मिळून 50,000 रक्कम मुदत ठेव खात्यात गुंतवण्यात येणार आहे. त्यामुळे जर आपल्या घरातील मुलगी 1 ऑगस्ट 2017 नंतर जर जन्मलेली असेल तर त्वरित आपण या योजनेचा लाभ घ्यायचा आहे आणि जास्तीत जास्त आपल्या आप्तेष्टांशी आणि मित्रपरिवाराशी या योजनेची माहिती द्यायची आहे, म्हणजे त्यांनासुद्धा या योजनेबद्दल या माहिती होईल आणि या योजनेचा लाभ घेता येईल. मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तसंच आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.